अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजी व वर्ग येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला सव्वीस जानेवारीबद्दल काही दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐका अशी माझी नम्र विनंती. मी माझ्या छोट्याशा भाषणाला सुरुवात करतो. विजापूरच्या दरबारातली गोष्ट. शिवरायांच्या वाढत्या हालचाली ऐकून आदिलशाही दरबार काळजीत पडला. दरबारात झाडून सरदार गोळा झाले. आदिलशाही कारभार बघणारी बडी साहेबी नजर होती. दरबारापुढे महत्वाचा प्रश्न होता, शिवाजीचा बिमोड कसा करायचा? बडी साहेबीने सरदारांना सवाल केला, सांगा कोण आहे शिवाजीचा बंदोबस्त करायला? दरबारात शांतता पसरली. जो तो आपल्या जागी चूप होता. एवढ्यात एक धिप्पाड देहाचा सरदार लवून मुजरा करत पुढे आला. त्याचे नाव होते अफजल खान. अफजल खान धिप्पाड आणि तुफान ताकदीचा, पोलादी पहार हाताने वाकवणारा. त्याने शिवरायांना जिवंत पकडून किंवा ठार मारून आणण्याचा विडा भर उचलला. सारा दरबार खुश झाला. अफजल खान मोठ्या एटी थाटामाटाने विजापुरातून बाहेर पडला. त्याने आपल्याबरोबर प्रचंड फौज व लढाईचे सामान घेतले आणि तो महाराष्ट्राची वाट चालू लागला. शिवराय त्यावेळी राजगडावर होते. अफजल खान चालून येत आहे ही बातमी कळली. स्वराज्यावर मोठे संकट येत आहे हे त्यांनी ओळखले, पण ते डगमगले नाही. अफजल खानाची फौज मोठी, आपली फौज लहान, त्याच्याशी युक्तीने सामना केला पाहिजे असे शिवरायांनी ठरवले आणि ते प्रतापगडाकडे निघाले. शिवराय प्रतापगडावर गेले ही बातमी खानाला कळता तो चिडला. त्याला माहित होते प्रतापगडावरून चालून जाणे सोपे नाही, कारण तो किल्ला होता डोंगरावर, भोवताल घनदाट जंगल, वाटेत उंच उंच डोंगर, फौजेला जायला वाट नाही, तोफ चढवायला मार्ग नाही, शिवाय तेथील जंगली जनावरांचा तर सुळसुळाट. शिवराय प्रतापगड उतरून खाली यावे म्हणून खानाने डावपेच खेळण्यास सुरुवात केली. रयतेचा खूप छळ केला. हे ऐकून शिवराय प्रतापगड उतरून खाली येतील असा खानाचा डाव त्यांनी खानाचा डाव ओळखला. त्यांनी प्रतापगड सोडलाच नाही. खानाने दुसरा डाव टाकला. प्रेमळपणाचे सोंग घेतले. शिवरायांना निरोप पाठवला, तुम्ही माझ्या मुलासारखे मला भेटायला या. खान कपटी डाव खेळत आहे हे शिवरायांनी झटकन ओळखले. त्यांनी खानाला निरोप पाठवला, खान साहेब, मी तुमचे किल्ले परत घेतले, मी अपराधी आहे, मला क्षमा करा. आपणच प्रतापगडाखाली भेटायला यावे, मला तिकडे येण्याची भीती वाटते. शिवरायांचा निरोप ऐकून आपली अफजल खान आपली दाढी कुरवाळत असला, वा बहुत खुशी.
प्रतापगडाखालच्या माचीवर भेटण्याची जागा ठरली, दिवस ठरला, वेळ ठरली. भेटीच्या वेळी भेटीच्या वेळी दोघांनी आपल्याबरोबर एक एक सेवक आणि दहा अंगरक्षक ठरलेल्या ठिकाणी ठेवावे असे ठरले. खानाच्या भेटीसाठी शिवरायांनी चांगली वाट करून घेतली. भेटीचा दिवस उजाडला. सकाळी शिवरायांनी भवानीदेवीचे दर्शन घेतले आणि थोड्या वेळात त्यांनी पोशाख करण्यास सुरुवात केली. पायात सुरवार चढवले, अंगात चिलखत घातले, त्यावर जरीचे कुडते व अंगरखा घातला, डोक्यात जिरेटोप घातले, त्यावर मंदिल बांधले, डाव्या हाताच्या बोटांना वाघनखे चढवली, त्याच अस्तनीत बिटा बिचवा लपवला, सोबत पट्टा घेतला. खानाच्या भेटीसाठी शिवराय असे तयार झाले. बाहेर सरदार उभे होते. शिवराय त्यांना म्हणाले, गड्यांनो, आपापली कामे नीट करा, भवानी आई यश देणार. पण समजा आमचे काही बरे वाईट झाले तर तुम्ही धीर सोडू नका. संभाजी राजांना गादीवर बसवा, मासाहेबांच्या आज्ञेत वागा, स्वराज्य वाढवा, रयत सुखी करा. आम्ही निघालो. शिवराय निघाले. बरोबर वकील पंताजी, गोपीनाथ, येसाजी कंक, जिवाजी महाला, संभाजी कावजी आणि सिद्धी इब्राहिम इत्यादी दहा अंगरक्षक होते. खान शिवरायांच्या आधी शामियानात येऊन बसला होता. त्याने आपल्याबरोबर प्रचंड फौज व लढाईचे सामान घेऊन बसला होता. त्याच्या शेजारी बडा सय्यद नावाचा त्याचा हत्यारबंद होता. तो पट्टा चालवण्यात मोठा पटाईत. शिवराय शामियानाच्या दाराजवळ आले. ते बडा सय्यदकडे पाहता ते तिथेच थांबले. खानाने शिवरायांच्या वकिलाला विचारले, शिवाजीराजे आत का येत नाही? वकील म्हणाला, ते बडा सय्यदला भीतात, त्याला तेवढा दूर करा. बडा सय्यद दूर झाला. शिवराय आत गेले. खान उठून म्हणाला, या राजे, भेटा आम्हाला. शिवराय सावध होऊन पुढे गेले. खानाने शिवरायांना आलिंगन दिली. खान हा धिप्पाड आणि शिवराय ठेंगणे असल्यामुळे खानाने शिवरायांची मान आपल्या डाव्या हाताच्या बलक्यात दाबली आणि त्यांच्या कुशीत कटाऱ्याचा वार केला. शिवरायांनी खानाचा डाव ओळखला. त्यांनी खानाच्या पोटात वाघनखाचा मारा केला आणि डाव्या हाताच्या डाव्या हातात लपवलेला बिचवा उजव्या हातात घेऊन तो खसकन खानाच्या पोटात खुपसला. खानाची आतडी बाहेर आली. खान कोसळला. एवढ्यात त्याचा वकील कृष्णाजी भास्कर पुढे आला. तो शिवरायांवर वार करणार एवढ्यात शिवरायांनी पट्ट्याच्या एका घावात त्याला ठार केले. ही खणाखणी ऐकून बडा सय्यद शामियानात घुसला. त्याने शिवरायांवर तो शिवरायांवर तलवारीचा वार करणार एवढ्यात जिवाजी महाला धावून बडा सय्यदचा वार आपल्या अंगावर घेऊन एका घावात त्यास ठार केले. होता जीवा म्हणून वाचला शिवा अशी म्हणच पुढे रूढ झाली. विजयी शिवराय गडावर गेले. इशाऱ्याची तोफ झाली. शिवरायांचे सैन्य इशाऱ्याची वाटच बघत होते. तोफ होता तोफ होता झाडीत लपून राहिलेले शिवरायांचे सैन्य खानाच्या फौजेवर तुटून पडले आणि खानाच्या फौजेचा धुव्वा उडवला. अफजल खानाचा मुलगा फाजल खान कसाबसा निसटला आणि विजापूरला पोहोचला. त्याने सांगितलेली बातमी ऐकून विजापुरात हाहाकार उडाला. विजापूरचा सर्वात बलाढ्य सरदार शिवरायांनी हा हा म्हणता धुळीत मिळवला. शिवरायांचे नाव सगळीकडे दुमदुमले. त्यांच्या पराक्रमाचे पोवाडे सगळ्या सह्याद्रीच्या कडेकपारीतून घुमू लागले. धन्यवाद.